हे स्कॅपुला हे खूप आपण डिस्लोकेट झाला होता. श्वास घ्या. सरळ सर्वायकल पेशंट. श्वास घ्या, श्वास घ्या. मानामध्ये तुम्हाला झटका बसला, त्याच्यामुळे हातामध्ये मुंग्या येत होते. असे आमच्याकडे पेशंट आहे, त्याला तसेच झाले होते. आता मुवमेंट करून दाखवा. हे मुवमेंट अगोदर होते का?
नाही, कमी होतो.
कमी होते. काय नाव आहे आपलं?
विकास जाधव.
कुठून आले?
औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ. काय त्रास होता नेमकी आपल्याला?
हे हाताला मुंग्या येत होत्या आणि त्रास होत होता पूर्ण हाताला.
हा. हा.
मानेमध्ये थोडी जखम होती, असं हालत नव्हती मान.
हा. हे झटका बसला होता ना मला, त्याच्यामुळे ते हातामध्ये मुंग्या होते.
हा. हो.
कधीपासून होता हे त्रास?
एक अं, चार पाच महिन्यापासून खूप त्रास होतोय पण.
खूप त्रास होता.
हम्म.
तर तुम्ही ले हॉस्पिटल केले, कुठून तुम्हाला ते गुण आले नाही.
हो. नाही.
आता कसे आहे आपला त्रास?
आता तर चांगलं आहे.
हा.
पूर्ण मोकळं झाली मान.
हा.
आणि हाताचा त्रास पण एक सत्तर टक्के कमी आहे आता.
सत्तर टक्के कमी आहे. ते हातामध्ये मुंग्या पण कमी आहे,
हम्म. हो, मुंग्या पूर्ण शंभर टक्के मुंग्या तर कमीच आहेत.
कमी झाले. आणि कधी मध्ये थोडा पेन आहे.
हा, थोडा.
त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला काय व्यायाम आणि काय पथ्ये दिलेले आहे ते पण करायचे आणि अजून आपले काही सेशन आहे ते पूर्ण करायचे.
हा. हम्म.
आणि ते काही आमच्याकडे पेशंट असतात, त्याला काय वाटतं एक दिवसामध्ये ते गुण आला पाहिजे, पण तसे नाही असतात. त्याच्यासाठी आपल्याला ते पूर्ण उपचारचे कोर्स करावे लागेल. त्याच्यासाठी तुमचे शंभर टक्के तुम्ही बरी होऊ शकतात. हा, त्याचे हे हे पेशंट आहे, त्यांनी पण किती सेशन केले आपण?
आतापर्यंत पाच सेशन झाले.
पाच सेशन झाले. पाच सेशन मध्ये सत्तर टक्के या पेशंटला गुण आलेले आहे. तर आता आमची शुभेच्छा आहे तुम्हाला, तुम्ही शंभर टक्के बरे व्हा आणि तुमची हेल्थ फ्युचरमध्ये पण तसेच राहा, अशी आमची शुभेच्छा आहे.
बरे.
धन्यवाद. Thank you. श्वास घ्या, श्वास घ्या. आज आमच्याकडे पेशंट आहे, त्या पेशंटला मानमध्ये ते झटका बसला होता, त्याच्यामुळे एक हात चून पडत होता.